नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. पोलीस आयुक्तांनी सज्जडदम देऊनही पुण्यातले कुख्यात गुंड आणि त्यांच्या टोळक्यांवर वचक बसत नाहीये आणि त्यातच आता पुन्हा एकदा कुख्यात गुंड गजा मारणे याच्या टोळीने हौदोस घातलाय. अगदी किरकोळ कारणावरून गजा मारणे टोळीतील 4 ते 5 जणांनी एक IT क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला बेदम मारहाण केली. या प्रकरणातील सर्व आरोपी हे नुकतेच तुरुंगातून सुटून आल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे हे वेळोवेळी कारवाई करूनही कुख्यात गुंडांचे चेलेचपाटे सुधारायचं नाव घेत नाहीयेत असं चित्र सध्या दिसून येतंय. त्यामुळे नेमकी ही सगळी घटना काय आहे पाहूयात. ही सगळीच घटना 19 फेब्रुवारीला म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी घडली. देवेंद्र पुरुषोत्तम जोग असं 33 वर्षीय फिर्यादीचं नाव आहे. त्यांना गजा मारणे टोळीतील 3 ते 4 जणांनी बेदम मारहाण केली आणि या मारहाणीचं कारण होतं ते केवळ धक्का लागणं.
फिर्यादी देवेंद्र जोग हे IT कंपनीत काम करतात. शिवजयंतीच्या निमित्ताने त्यांना सुट्टी असल्याने ते त्या दिवशी घरीच होते. दुपारी 4-4:15च्या सुमारास खरं तर ते घराबाहेर एका खासगी कामानिमित्त पडले होते. त्यानंतर मयूर कॉलनीत असलेल्या घरापासून ते भेलके नगरच्या चौकात आले. ज्या चौकात आत्ता मी उभी आहे त्याच ठिकाणी त्यांनी पान खाल्लं आणि त्यानंतर ते पुढे जर पाहिलं आपण तर गुजरात कॉलनीच्या दिशेने निघालेले होते. गुजरात कॉलनीचा रस्ताही आपण पाहिला तर इथून अगदी सरळ गेलं की गुजरात कॉलनी लागते आणि त्या दरम्यानच या सगळ्या रस्त्यांवरती शिवजयंती असल्या कारणाने बऱ्याच मिरवणुका होत्या. काही मंडळांनी सुद्धा डीजे लावलेले होते, साऊंड सिस्टीम चालू होत्या. त्यामुळे या परिसरात तसं पाहायला गेल्यास बरीचशी गर्दी होती. त्यामुळेच खरं तर गर्दीतून हळूहळू मार्ग काढत ते गाडीने त्यांच्या पुढे गेले. मात्र पुढे जास्त गर्दी असल्यामुळे मग ते एका साईडला थांबले. त्यावेळी मागून आलेल्या एका तरुणाने खरं तर त्यांना तुला गाडी हळू चालवता येत नाही का, धक्का का मारतोस अशी विचारणा केली. त्याच्यावर त्यांनी मी तुम्हाला धक्का मारलाच नाहीये दादा असं अगदी विनम्रपणे सांगितलं. मात्र तरी सुद्धा या तरुणाने त्यांना शिवीगाळ केली, हुज्जत घातली. त्यावर त्याच तरुणाचे 3 ते 4 साथीदारही त्या ठिकाणी आले. या 3-4 जणांनी त्यांना बेदम मारहाण केली. एकाने तर चक्क पट्ट्याने मारहाण केली. या सगळ्यामध्ये त्यांच्या नाकाला जबर मारहाण झालेली आहे. त्यामध्ये त्यांना मोठा मुकामार लागलाय, दुखापत खूप जास्त झालेली आहे, काही प्रमाणात रक्तस्राव सुद्धा झाला. त्यांना अक्षरशः रस्त्यावर खाली पाडून या सगळ्याच आरोपींनी मारलं आणि हे सगळे आरोपी त्यानंतर अगदी काही क्षणात दुचाकीवर बसून पुढे गुजरात कॉलनीच्या दिशेने निघून गेलेले पाहायला मिळाले. त्यामुळे या प्रकरणामध्ये देवेंद्र जोग हे आता प्रचंड मानसिक तणावातून जात आहेत आणि त्या सगळ्याच मध्ये आता त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू आहेत. मात्र हे सगळं प्रकरण केवळ एक प्रातिनिधिक प्रकरण आहे. यासारखीच अनेक घटना सध्या पुणे शहरात दररोज सातत्याने घडताना पाहायला मिळतात. अगदी किरकोळ कारणावरून हे सगळे जे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले तरुण आहेत ते सर्वसामान्य निरपराध माणसांवरती अशाच पद्धतीने हात उचलताना, मारहाण करताना पाहायला मिळतात. ही सगळी घटना जेव्हा घडली त्यावेळी खरं तर हे सगळेच आरोपी एका शिवजयंतीच्या मिरवणुकीतून चाललेले होते आणि एका साईडला शिवाजी महाराजांचं स्मरण करून त्यांची मिरवणूक साजरी केली जात होती, तर दुसऱ्या साईडला मिरवणूक साजरी करणाऱ्या, शिवजयंती साजरी करणाऱ्या या तरुणांकडूनच देवेंद्र जोग यांना बेदम मारहाण सुद्धा करण्यात आली. ही घटना खूप जास्त दुर्दैवी आहे आणि पुणे पोलिसांसमोर अशा सगळ्या घटना रोखण्याचं एक मोठं आव्हान सुद्धा निर्माण झालंय.
ही घटना घडल्यानंतर जखमी अवस्थेत असलेले देवेंद्र जोग यांनी आपल्या वडिलांना या संदर्भात कळवलं. त्यानंतर त्यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात 4 अज्ञात आरोपींविरोधात तक्रार दिली. त्यानुसार आता कोथरूड पोलिसांनी अमोल विनायक तापकीर, ओम तीर्थराम धर्म जिज्ञासू, किरण कोंडीबा पडवळ या संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. तर श्रीकांत उर्फ बाब्या पवार नावाचा मुख्य आरोपी फरार आहे.
या घटनेची माहिती मिळताच तात्काळ कोथरूड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी त्यांच्या टीमसह जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. घटनास्थळावर असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून या सगळ्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा मिळवण्यात आलंय आणि त्याच्याच आधारे आता या प्रकरणातल्या 3 आरोपींना ताब्यात सुद्धा घेण्यात आलंय. जे संशयित आहेत ते सध्या ताब्यात आहेत, मात्र या प्रकरणातील एक आणखी जो संशयित आहे, आरोपी आहे, तो खरं तर या प्रकरणामध्ये अद्यापही फरार असलेला पाहायला मिळतोय. हाच आरोपी कुख्यात गुंड गजा मारणेचा नातेवाईक असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे या आरोपीला शोधण्यासाठी आता पोलिसांची पथकं जी आहेत ती रवाना करण्यात आलेली आहेत. त्याचा अगदी युद्ध पातळीवरती शोध सुरू आहे. त्यामुळे हा आरोपी ताब्यात कधी येतो, अटकेत कधी येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान अशा प्रकरणांमधल्या या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा मिळवून देण्यासाठी सध्या पुणे पोलीस तातडीने काम करत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.